तर मित्रांनो नमस्कार, आपण आत्ता आलो आहोत पिंपळे सौदागरमध्ये आणि तुम्ही बघू शकता आपल्या साईडला TasteOfIndore आहे, जे की खूप फेमस आहे.
टेस्ट
आपण तिकडे आत्ता आलो आहोत आणि तिकडे आपण आता काय ट्राय करतो, आपण पोहे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही इकडे बघू शकता. तर मित्रांनो आपण आता इंदोरी पोहे मागवले होते, ट्राय करून बघूया आपण कसे. हम्म, पोहे छान आहेत, सॉफ्ट आहेत, गरम गरम पण होते, थोडेसे गार झालेत बराच वेळ झाल्यामुळं. त्यांना याच्यामध्ये वाटाणा आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या इंदोरी पोह्यामध्ये जनरली असतात. त्याचबरोबर चाट मसाला जो आहे तो इंदोरचा फेमस आहे, तर त्या गोष्टी टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूप चांगली वाटते.
चव इनहॅन्स झाली.
हम्म, चव झाली,
आज आपल्या ह्याच्यात काहीतरी गडबड आहे. बरं.
सांडलं माझ्याकडे.
सकाळची वेळ असल्यामुळे फक्त दाल कचोरी मिळाली. इथे कचोरीचे खूप सारे प्रकार आहेत, त्यामध्ये राज कचोरी फेमस आहे, पण ती दुपारनंतर मिळते.
तर आपल्याला दुपारनंतर भेटते. तर आपण आता घेतले दाल कचोरी. हम्म, काय करू, कशी वाटते?
तर चांगले आणि त्या मुगाच्या डाळीची टेस्ट येते मेन
हम्म, त्याचबरोबर तुम्ही इकडे बघू शकता ढोकळा सुद्धा आहे. ॲक्च्युली शेव टाकली आहे, शेव टाकायची गरज नव्हती पण मला असं आवडत नाही. ढोकळा आहे, बघूया आपण ढोकळा कसा टेस्टला आहे. सॉफ्ट एकदम, कलर जसं ढोकळ्याचा बाकी ठिकाणी असतो तो जास्त येल्लो असतो, तसा नाही आहे. बघूया ट्राय करू.
आणि मेन म्हणजे फ्लफी आहे.
हम्म, फ्लफी आहे.
आणि इथला इंदोरच्या लोकांचं जेवण ज्याच्यामुळे थांबते ती असा पदार्थ आहे जिलेबी.
हां, जिलेबी
गुजराती लोक आणि हे लोक स्वीट खातात,
सगळे लोक जास्त आवड, सगळ्यांना आवडती गोष्ट आहे, माझी आवडती गोष्ट आहे ती. छान आहे. आणि तुपामध्ये तुपामध्ये बनवलेली आहे, मग कुरकुरीत आहे, जास्त गोड नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे.
कुरकुरीत. हा, आणि कुरकुरीत
जर तुम्ही इकडे आलात तर नक्की एकदा इकडे नाश्त्यासाठी ट्राय करा.
ट्राय करा.
दुपारनंतर मेनू किंवा बरेच ऑप्शन जे असे आहेत मेनू जे दुपारनंतर तुम्हाला भेटतात, त्यामुळे दुपारनंतर तुम्ही इकडे येऊन ट्राय करू शकता. तर मित्रांनो आपण आता TasteOfIndore हे ट्राय केलं होतं आपण, बरोबर. तर इकडे आपण काय कोणत्या कोणत्या गोष्टी ट्राय केल्या. सगळ्यात अगोदर आपण ट्राय केले पोहे, त्यानंतर आपल्याला कचोरी घेतली, बरोबर. मूग कचोरी होती ना, मूग डाळ कचोरी, दाल कचोरी म्हणू शकतो आपण त्याला, ती होती मूग डाळ होती त्यामध्ये.
दोन नंबरला आपण त्यानंतर आपण ढोकळा ट्राय केला आणि त्याच्यानंतर जिलेबी आणि सगळ्यात शेवटला आम्हाला तिथे कांदा कचोरी पण भेटली.
कांदा
सो आपण ती ट्राय केली. तर या सगळ्यामध्ये जर आपल्याला सांगायचं म्हटलं की कोणती गोष्ट चांगली होती, तर पोहे आम्ही बऱ्याच ठिकाणी पुण्यामध्ये खाल्ले, त्याच्यापेक्षा पोहे बऱ्याच ठिकाणी चांगले भेटतात. त्यामुळे पोह्याचं रेटिंग आम्ही थोडंसं कमी ठेवू शकतो. म्हणजे तुम्ही फोर रेटिंग म्हणू शकता, कारण की सॉफ्ट होते, छान होते, टेस्ट होती, ठीकठाक होती, मसाल्यामुळे चव होती, जो वरण इंदोरी चाट मसाला टाकतो त्याच्यामुळे.
मसाल्यामुळे चव होती.
तर सेकंड कचोरी छान होती, साईजला कमी होती थोडी, साईज खूप कमी होती पण ठीक आहे, चव चांगली होती.
पण चव मस्त होती.
त्याच्या चटणीमुळे पण चव चांगली होती त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना ढोकळा छान होता. ढोकळा ढोकळ्याला आपण चांगलं रेटिंग देऊ शकतो, फोर प्लस.
आणि सगळ्यात शो स्टॉपर होती जिलेबी, मस्त चव
त्याच्या सगळ्यात बेस्ट जर म्हटलं आपल्याला काय तर जिलेबी होती. जिलेबी एक नंबर होती, तुपामध्ये तळलेली होती, क्रिस्पी होती, जास्त गोड नव्हती, कलर नव्हता कुठला त्याच्यामध्ये.
आणि क्रिस्पी होती, कलर नव्हता. हा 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 हे महत्वाचं.
सगळ्यात महत्त्वाचं ते होतं. जर तुम्ही या एरियामध्ये राहत असाल तर तुम्ही नक्कीच एकदा येऊन ट्राय करा.
इंदोर
आणि जर इकडे तुम्ही कधी आला तर हा जो चौक आहे, शिवार चौक आहे, त्या शिवार चौकातनं राईट साईडला जर तुम्ही आला तर तिथे पहिल्यांदा एक दोन दुकान सोडल्यानंतरच तुम्हाला टेस्ट ऑफ इंदोरचं दुकान भेटेल. तर
आणि चव चांगली आहे, फक्त पेशन्स ठेवा, गर्दी खूप असते.
हा थोडंसं गर्दीचं हे आहे. आणि दुपारनंतर जर तुम्ही आलात तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी आयटम्स भेटतील.
हा, खूप सारे आयटम आहेत दुकानात.
आलू टिक्की चाट किंवा राज कचोरी किंवा पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरीचे ऑप्शन्स पण ते पण आहेत त्यांच्याकडे, पण ते दुपारनंतरच तुम्हाला भेटतील किंवा इव्हिनिंगच्या टाईमला भेटतील.
ती फेमस आहे त्यांची, पण सकाळी अवेलेबल नसते.
तर हा मित्रांनो, आपण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. आणि आपण असेच एक नवीन काही स्पॉट आहेत ते आपण बघूया, ट्राय करूया. आणि चला तर भेटूया आपण एका नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर चव आणि प्रवासाची गोष्ट इथंच थांबत नाही मित्रांनो. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.